मंडळी नमस्कार. पुणे कुरवपूर श्रीशैल्यम पिठापूर माणिक प्रभूंचं दर्शन घेऊन पुण्याला आलो आणि अशी आमची सव्वीसशे किलोमीटरची ट्रिप ही समाप्त झाली. या ट्रिपच्या दरम्यान जे सिरीज म्हणजे ज्या मालिका आम्ही प्रस्तुत करत होतो त्यात बऱ्याच जणांनी विचारलं होतं की आम्हाला पण पिठापूरला जायचं आहे, तर पुण्याहून पिठापूरला जाण्यासाठीचा मार्ग कोणता आहे? कारण आम्ही जे गेलो होतो ते कुरवपूरला आधी गेलो होतो आणि मग तिथनं श्रीशैल्यम. नंदन आणि प्राची हे पिठापूरला नेहमी जात असतात, ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचे परमभक्त आहेत ते. आणि हा जो मार्ग आहे या मार्गासंदर्भात योग्य मार्गदर्शन हे दोघं करू शकतात, म्हणून आज मी त्यांना भेटायला आलो आहे. आपले जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भातली जी काही उत्तरं आहेत ती आज आपण नंदनकडनं ऐकून घेऊ. तर नंदन, आपल्याला बऱ्याच प्रेक्षकांनी असं विचारलं की आम्हाला फक्त पुणे ते पिठापूर जायचं आहे, तर यासाठी जवळचा सोपा मार्ग कोणता आहे?
बोल. बरोबर. पुणे हैदराबाद पिठापूर. पुणे ते हैदराबाद साधारण साडेपाचशे किलोमीटर, हैदराबाद ते पिठापूर परत तेवढंच साधारण साडेपाचशे किलोमीटर. हैदराबादमध्ये तुम्हाला रिंग रोडच्या जवळपासची हॉटेलं घेतलीत राहायला तर ते सोयीस्कर होतं आणि तुम्हाला हैदराबादमधला ट्रॅफिक लागत नाही. हैदराबादमध्ये दोन एरिया आहेत जे मी तुम्हाला रेकमेंड करू शकतो. एक शमशाबाद म्हणून जिथे R G I Rajiv Gandhi international airport आहे आणि दुसऱ्या बाजूला कोंडलकाया म्हणून एक एरिया आहे. ते दोन्ही रिंग रोडच्या लगत आहे, तिथे हॉटेल्स घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही रोज साधारण दहा ते बारा तासाचा प्रवास आहे. अक अकराशे किलोमीटर तुम्हाला जाण्यासाठी साधारण बावीस तास लागतात रस्त्याने आणि त्याच्यात साधारण अकराशे किलोमीटरला तुम्हाला एक दोन रुपये किलोमीटर, साधारण दोन एक हजार रुपये तुम्हाला टोल नाका लागत लागेल.
म्हणजे पुणे ते पिठापूर करायचं झालं तर हे अंतर अकराशे किलोमीटर आहे आणि यातला पहिला थांबा किंवा पहिला मुक्काम आपण हैदराबादच्या आसपास घ्यावा.
अकराशे किलोमीटर आसपास. हो.
दुसऱ्या दिवशी हैदराबादवरनं आपल्याला तो मार्ग कसा असेल, विजयवाडा,
हां, हैदराबाद, हैदराबादवरनं विजयवाडा, विजयवाड्यावरनं विजयवाडा, आता विजयवाड्याला बायपास झालेला आहे, तर विजयवाड्याच्या जवळ आल्यानंतर एक दहा वीस किलोमीटर अलीकडे आल्यावर गुगल मॅप्सवर जरा जाणीवपूर्वक लक्ष ठेवा, कारण प्रवासात आपलं दुर्लक्ष होतं, जे माझ्याकडनं आमचं सुद्धा झालं होतं. ते दुर्लक्ष म्हणजे लक्ष द्या, तुम्हाला विजयवाड्यातला एक तास प्रवासाचा एक ते दीड तास वाचतो, तुम्ही बायपासने जाता. त्याचप्रमाणे राजमुंद्री हे गाव लागतं. राजमुंद्री गावाच्या बरंच अलीकडे गोदावरी नदीवरचा चार नंबर ब्रिज झालेला आहे. तो ब्रिजवर न जा म्हणजे तुम्हाला राजमुंद्री गावातले साधारण दीड ते दोन तास वाचतात. म्हणजे तुमचा प्रवासाचा वेळ हा खूप कमी होतो आणि तुम्हाला पिठापूरला तुम्ही जास्त लवकर आणि एक साधारण दिवसा उजेडी पोहोचवायची शक्यता असते.
आणि उशीर जरी झाला पिठापूरच्या भागात पोचताना, त्या भागात कुठलीही अडचण स्वामी कृपेने येत नाही.
तर विजयवाडा शहराच्या अलीकडे रिंग रोड आहे, पण हा कार्यान्वित झालेला नाही आहे ना, म्हणजे आता होईल?
हा एटी हा एटी पर्सेंट कार्यान्वित झालेला आहे. टोल नाका अजून तिथे चालू झालेला अजून तरी नाही, पण असं आहे की त्याच्यात
पण म्हणजे त्या मार्गाने गेल्यानं विजयवाडा शहराचं जे ट्रॅफिक आहे ते आपल्याला टाळता येतं पूर्ण, आणि त्यामुळं विजयवाड्यातनं जाताना जो आपल्याला एक ते दीड तास लागतो तो पूर्ण आपल्याला वाचवता येतो.
पूर्ण ट्रॅफिक लागतच नाही. विजयवाडा तो अवॉइड होतो, वाचतो वाचतो.
आणि तसंच त्याच्यापुढे राजमुंद्री आहे, जिथं चार नंबरचा ब्रिज हे लक्षात ठेवायचं, चार नंबरचा ब्रिज ते लक्षात ठेवायचं.
गोदावरी नदीवरचा चार नंबर हे गुगल मॅप्सवर जाणीवपूर्वक लक्ष ठेवत राहा त्या त्या आसपास येताना.
हां हां. तिथून मग पिठापूरकडे जाण्यासाठी असा कुठला मार्ग आहे का की जो लक्षात ठेवायचा की आपल्याला म्हणजे समजा रात्रीचा प्रवास होणार असेल ही विसरतील, म्हणजे असे काही लँडमार्क म्हणा असं काही?
हा आता पीठ हां लँडमार्क असं म्हणण्यापेक्षा तुम्ही पिठापूर विजयवाडा क्रॉस करून इलुरू, इलुरूच्या पुढे गेल्यावर तुम्हाला हायवेने सुद्धा जाता येतं, नाहीतर एक पुढे गेल्यानंतर एक समरलोकोटा म्हणून एक फाटा लागतो, समरलोकोटा, ते एक स्टेशनही आहे मोठं, रेल्वेवाले बरेच प्रवासी तिकडून येतात. समरलोकोट्याचा रस्ता पकडला तोही छान आहे, नाहीतर जग्गमपेटा म्हणून एक गाव आहे, हायवेवरच आहे, त्या national highway four lane highway तो, जग्गमपेटा म्हणून गाव आहे. जग्गमपेटा हे लक्षात राहण्यासारखं आहे आणि तिथून राईट मारला की साधारण वीस पंचवीस किलोमीटरमध्ये तुम्ही पिठापूरला जाता. एकदा तुम्ही हायवे सोडून पिठापूरच्या रस्त्याला लागला, समरलोकोट्याचा रस्ता सोडून, म्हणजे बाकीचे कुठले रस्ते जर आपण घेतले तर त्याच्यामध्ये सिंगल रोड आहे. सिंगल रोड जरी असले तरी टेन्शनचं कुठलंही कारण नाही, अगदी व्यवस्थित प्रवास होतो.
या संपूर्ण प्रवासात मागच्या वेळेस जी आपली चर्चा झाली होती ती विनुकोंडाच्या अलीकडं आपण जिथं जेवलो होतो तेव्हा लक्षात आलं की आंध्र, तेलंगणा या भागांमध्ये हॉटेल्स असे आहेत की जिथं व्हेज नॉनव्हेज एकत्र असतं.
ओके, एकत्र असतं.
स्ट्रिक्टली व्हेज असलेल्या आपल्यासारख्या जर फॅमिलीज असतील तर अशा फॅमिलीजसाठी हॉटेल्स आहेत का?
ओके, प्युअर व्हेज मिळतं, आपल्याला तिथले बोर्ड्स वाचता येत नाहीत, तर त्यासाठी गुगल मॅप्सवर आपण असतो. प्युअर व्हेज हॉटेल जर नियर मी जर टाकलं तर तुम्हाला ऑप्शन्स नक्की येतात. आणि अगदी ठीक आहे, जवळपास नसेल तुम्हाला, जरी व्हेज नॉनव्हेजच्या हॉटेलमध्ये गेला तरी नाईंटी फाईव्ह पर्सेंट ठिकाणी असं आहे की व्हेज सेक्शन पूर्ण वेगळे आहेत, नॉनव्हेज सेक्शन वेगळे आहेत. आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी अशाही ठिकाणी खाल्लं आहे की बाबा नॉनव्हेज हॉटेल आहे पण व्हेज तिथे मील्स वेगळे, म्हणजे किचनच वेगळं असतं त्यांचं. आणि खाण्याबद्दल म्हणजे काय आम्हाला कधी तसा असं उलटा किंवा वेगळा अनुभव काय आला नाही.
ओके. पिठापूरमध्ये पोचल्यानंतरचं महत्त्वाचा प्रश्न लोकांना नेहमी असतो तो म्हणजे राहण्याची व्यवस्था काय आणि कुठं राहावं म्हणजे, आणि दुसरे म्हणजे पिठापूरसाठी आपल्याला किती दिवस हवेत?
ओके. ओके. आता पिठापूरला आपण संध्याकाळीच साधारण पोचतो जर गाडीने आपण जाणार असेल तर. ज्या दिवशी जातो त्या दिवशी आता तिथे मुक्कामाच्या अनेक आहेत. संस्थानाची मुक्काम संस्थान जे आहे महासंस्थान श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान त्यांचीही सोय आहे. त्याचं ऑनलाईन बुकिंग तुम्हाला ईमेलद्वारे आधी करायला लागतं. संस मंदिराच्या आजूबाजूला होमस्टेसारखे हॉटेल्स भरपूर आहेत. नंतर नाहीतर पिठापूरपासून वीस किलोमीटरवर काकीनाडा हे खूप मोठं शहर आहे, पोर्ट सिटी आहे आपला, म्हणजे अगदी पुण्या मुंबईच्या जवळपास जाणारे ते शहर आहे. तिथे सगळ्या प्रकारची हॉटेल्स आहेत, म्हणजे two star, three star, four star, five star नाही आहेत तिथे, पण थ्री स्टार. आता आम्ही कधी राहिलो तर थ्री स्टार हॉटेलमध्ये तिथल्या राहिलो, उत्तम सुविधा असतात. आणि शहर मोठं आहे, ते वीस किलोमीटर अंतर आहे, साधारण अर्धा तास तुम्हाला जायला यायला लाग जायला एक ता एक साईड अर्धा तास लागतो. पण तो एवढा काही म्हणजे विशेष असा काही वाटत नाही, कारण तो रस्तासुद्धा खूप सिनिक आहे. जाता येता तुम्हाला चित्राडा म्हणून जे गाव लागतं ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि बघता येतं तुम्हाला, अजून वेगळं गाव बघता येतं. आणि एक off the offbeat suggestion म्हणजे काकीनाड्यामध्ये शॉपिंग हे महाराष्ट्रापेक्षा खूप स्वस्त आहे.
<laughs> बरं.
म्हणजे आता मी केरळ म्हणजे आपल्याबरोबर आपली फॅमिलीज असतात, त्यांना तिथे काही मॉल्स आहेत, तिथे जर नेलं तर त्यांना खरंच आनंद होतो.
पिठापूरमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जे मंदिर आहे त्या स्थानाच्या व्यतिरिक्त जी अजून महत्त्वाची जी मंदिर आहेत, आपण जे गेलो होतो ते इंद्रदेवाचं म्हणजे कुंती माधव मंदिर आहे, कुकुटेश्वर महादेव मंदिर, ही तर आपण पाहिलीच आहेत.
हो. कुंती माधव मंदिर, कुकुटेश्वर, हो.
पण अजून अशी कोणती महत्त्वाची स्थान आहेत पौराणिक ज्याचं महत्त्व आहे, ज्याचा संदर्भ आहे आपल्याला सापडतो, अशी स्थानं पिठापूर आणि पिठापूरच्या आसपास कोणती आहेत की जिथं लोकांनी तिथं गेल्यावरती आवर्जून जावं असं?
ओके. स आता आपण जे कुकुटेश्वर मंदिरात गेलो होतो त्या कुकुटेश्वर मंदिरामध्येच पिठापूर म्हणजे हे जे नाव पडलेलं आहे ते पृथ्वी पृथ्वी टिकापूर असं आहे.
हम्म.
ते सतीमातेचा पाठीचा भाग तिथे पडला, म्हणजे पाठीचा, म्हणून ते पृथ्वी टिकापूर, नंतर त्याचं पिठापुरम असं झालं अपभ्रंश.
काही ठिकाणी ते पृथिका असं पण, पृथिकापुरम असं पण उल्लेख आहे.
हां हां पृथ्वीकापूर, पृथ्वीकापूर. तर तो विषय असा आहे की ते जी बावन्न शक्तिपीठं आहेत देवी माची देवीची, तर त्या शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ ते सुद्धा आहे.
बरं,
हे तिथे आहे कुकुटेश्वर, ते तिथेच आहे, त्याच प्रेमायसेसमध्ये आहे.
ते पण मंदिर आहे तिथेच आहे. बरं, अच्छा,
आणि तिथे मंदिर, आता साऊथ इंडियामध्ये असं आहे की मंदिरं भरपूर आहेत. आपण श्रीपाद श्रीवल्लभांकडे जातो, त्यांचं दर्शन घ्यावं. कुंती माधव मंदिर आहे तिथ, कुकुटेश्वर आहे, एक अन्नावरमचं एक मंदिर आहे, एक वासवी कन्यका परमेश्वरी देवीचं एक मंदिर आहे, ते आमचं मागच्या वेळेला राहिलं.
हो,
ते मंदिराचा संदर्भ असा की श्रीपाद श्रीवल्लभांना वासवी कन्यका म्हणजे जी देवी आहे तिने त्यांना राखी बांधलेली, तर ते मंदिर आहे तिथेच जवळ आहे, एक पन्नास एक मीटर आहे आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरापासून.
आणि अजून म्हणजे तिथे पार्किंगची सुविधा मंदिराच्या जवळपास आहे, तिथे थोडं फक्त विच आणि भाषेची जरी अडचण असली तिथे तरीही एवढी अडचण येत नाही, कारण श्रीपाद श्रीवल्लभांकडे जर आपण धावा लावून जातो की मला तुमच्याकडे यायचं आहे तर आपल्याला प्रवासात कुठलीच अडचण येत नाही. हे आम्हाला आलेला अनुभव आहे.
परतीचा जो प्रवास आहे की आणि म्हणजे दुसरा जो आपल्याला बऱ्याच प्रेक्षकांनी जो प्रश्न विचारलाय की याची काही ही ही यात्रा किंवा ही परिक्रमा करण्याची काही पद्धत आहे का, म्हणजे कोणती योग्य पद्धत आहे?
परिक्रमा परिक्रमा हां, आता परिक्रमा असं नाही, पण बरीच लोक जे करतात, जे मला ऐकण्यात आहे किंवा जे आमचे मित्र किंवा ही लोक सांगतात त्याप्रमाणे आधी पिठापूर करतात लोक, मग कुरवपूर करतात, मग गाणगापूर करतात आणि शेवटी अक्कलकोट करतात.
हम्म. हम्म.
तर ह्याच्यामध्ये आता आपण जर पिठापूरला असे गेलो, येताना जर तुम आता येतानाचं सांगू, हां, येताना पिठापूरवरनं आपण निघालो की येताना ऐनविल्लीला गणेश मंदिर आहे.
हां.
पिठापूरवरनं आपल्याला यनम म्हणून एक गाव लागतं, मग काकीनाडा, पिठापुरम, काकीनाडा, काकीनाडावरनं यनम हा एक भाग लागतो. यनम हा पॉंडिचेरी या युनियन टेरिटरीमधला लागतो. तर तिथे जर आपण आपण एक गाडी घेऊन जातो तर तिथे आंध्र प्रदेशपेक्षा दहा ते बारा रुपये लिटर साधारण डिझेल आणि पेट्रोलचे रेट कमी आहेत, तर तिथे नक्की फुल करून घ्यावी. तिथून यनम तुम्ही पास केलं की ऐनविल्ली म्हणून तिथे एक साधारण एक अर्ध्या तासावर लागतं, यनमपासून अर्ध्या तासावर आणि पिठापूरपासून दीड ते पावणे दोन तास लागतात. ऐनविल्लीला या, ते दुपारी मंदिर एक वाजता बंद होतं. ते गणेश मंदिरात नक्की जा, तिथे दर्शन घ्या. एक ते चार ते मंदिर बंद असतं. ऐनविल्ली करून झाल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर तुम्ही टनुकू हे गाव लागतं साधारण हायवेकडे यायला, तिथे टनुकू म्हणून गावाच्या जवळ आला, तिथे तुम्हाला साधारण ती आपली भुकेची वेळ असते, म्हणजे आपण जर सकाळी निघालेलो असतो, तिथे तुम्ही प्युअर व्हेज मील सर्च करा गुगल मॅप्समध्ये, तुम्हाला नक्की जागा मिळतील. तिथे दोन तीन आहेत. तिथे एक आम्ही गेलो होतो अमूल्या मेस म्हणून होती, प्युअर व्हेज आहे, आवर्जून खा असं आहे. नंतर तुम्ही हायवेला येता, मग नंतर परत तुम्ही इलुरूला येता, मग तोच प्रवास म्हणजे जो रिटर्नचा आहे, म्हणजे हैदराबादपर्यंत यायला लागतं. हैदराबादच्या बायपास जिथे चालू होतो रिंग रोड, त्या रिंग रोडला आपण यावं. रिंग रोडवरनं तिथून मग तुम्हाला हैदराबाद रिंग रोडला आपण लागला. हैदराबाद रिंग लो रिंग रोडला लागल्यानंतर आपण पहिला मेहबूबनगरचा रस्ता पकडायचा, तोच पुढे जडचेरला म्हणून गाव येतं, जडचेरला, तिथपर्यंत हायवे रस्ता आहे सगळा, फोर लेन, फोर लेन म्हणा, काही ठिकाणी सिक्स लेन सुद्धा आहे.
बर.
जडचेरला यायला येतात. जडचेरलाला आल्यानंतर आपण मकठळ हे गाव लावायचं आहे गुगल मॅप्समध्ये. मकठळला आला की मकठळपासनं पंचदेव पहाड म्हणून एक गाव येतं, तिथेच ते कुरवपुरम म्हणजे कुरवपुरमचं कुरवपूर हे जे क्षेत्र आहे हे मधोमध आहे, म्हणजे काय म्हणतो आपण ते नदीच्या मधोमध आहे, कृष्णा पात्रात आहे, मध्ये आहे, बेट आहे, बेटावर आहे.
कृष्णा नदीच्या पात्र ते बेट आहे, म्हणजे त्या बेटावरती. बरं.
पण आपल्याला ज्या किनाऱ्यावर राहायचं आहे तो भाग पंचदेव पहाड म्हणून येतो. तिथेच ती कुरवपुरम बुट्टी हा जो एक बोटीचा म्हणजे जिथनं बोटिंग असतं तर त्या भागात येतो.
पण हे जे सगळं आपण अंतर म्हणतोय पिठापूर ते कुरवपूर, हे एका दिवसात करू शकतो?
बारा तास हे दा म्हणजे बारा तास लागतात.
हां.
आता आपल्याबरोबर जर फॅमिली असेल, वयस्कर माणसं किंवा लहान मुलं असतील तर बारा ते चौदा तास होऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला प्रवास कसा झेपेल याप्रमाणे नियोजन करावं, नाही तर हैदराबाद बायपासला परत शमशाबादला मुक्काम करावा आपण आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपण कुरवपूरकडे यावं.
बर. कुरवपूरला
कुरवपूरकडे जर आपण दिवसा येत असाल सकाळच्या वेळेत तर त्या रस्त्याला मंथनगड म्हणून एक स्थान लागतं, तिथेही श्रीपाद श्रीवल्लभांचं एक स्थान आहे आणि त्याचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये आहे. तर ते आपण येताना करू शकता. येताना जडचर्लाच्या पुढे मकठळला येताना जकलेर म्हणून गाव लागतं, जे एक आहे जकलेर, तर जकलेरच्या इथून त्याचा रस्ता आहे, ते आपल्याला मंथनगडला, आणि मंथनगड करून आपण परत कुरवपूरला येऊ शकता.
कुठं जाण्यासाठीचं? मंथनगड.
मंथनगड ते कुरवपूर, कुरवपूर हे साधारण अर्धा ते पाऊण तासाचा रस्ता आहे, तीस किलोमीटर अंतर आहे.
कुरवपूरला आपण पोचलो होतो.
हो,
तर मला एक विचारायचं आहे की असाही भाविकांचे प्रश्न आले होते की कुरवपूरमध्ये राहण्याची व्यवस्था आहे का? आता आपण जे सांगतोय की कुरवपूर हे मुळात बेट आहे, एका बेटावरती असलेलं महाराजांचं ते स्थान आहे.
बरोबर बरोबर आहे.
तिथं भक्तांच्या निवासाची व्यवस्था आहे का, किंवा त्याच्या आसपास आहे का, किंवा मग भक्तांनी कुठं राहावं
कुठे राहावं आता ह्याचं असं आहे, श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथामध्येच कुरवपूर बेटावर त्यांच्या इथे राहायला नाही आहे, ते फक्त गुरुजींचं कुटुंब असतं. आपण ह्या बाजूला म्हणजे ज्या भागात आपण रस्त्याने येतो, पंचदेव पहाड जो एरिया, तिथे एक दोन काही धर्मशाळेसारखी ठिकाणं आहेत, तिथे A C non A C rooms आहेत, डॉर्मेटरीजसुद्धा आहेत. तिथे सकाळचा नाश्ता, दुपारचं भोजन व संध्याकाळचा प्रसाद अशा तिन्ही गोष्टी असतात. त्याची माहिती थोडीशी ऑनलाईनच आपण घेतलेली चांगली का असेल किंवा एखादी लिंक असेल तर आपण शेअर करता येईल.
किंवा त्यांचा जो काही संपर्क क्रमांक असेल तो आपण देऊ शकतो त्यांना.
संपर्क क्रमांक आपण शेअर करू, संपर्क क्रमांक शेअर.
म्हणजे ज्यांना तिथं कुरवपूरला जायचंय आणि राहायची इच्छा असेल तर ते तिथं आधी विचारपूस माहिती घेऊन मग तिथं राहण्याचा निर्णय घेऊ शकतील ते.
हो, हां, ज्यांना मुक्काम असेल त्यांना तिथे ते हां
बऱ्याच जणांचा असे पण प्रश्न होते की पिठापूर एकतर पूर्ण म्हणजे आपण पश्चिम तटावरती आहोत आणि ते पूर्व पूर्व तटावरती आहे, तर वातावरण कसं आहे?
हो, पूर्व तटावर आहे.
म्हणजे इथून इतकं एक जसं तू म्हणाला सोळाशे अकराशे अकराशे किलोमीटर आपण प्रवास करतो, तर कोणतं वातावरण की कोणत्या मोसमात कोणत्या महिन्यात जाणं आयडियल आहे तिथं?
अकराशे किलो, अकराशे वन साईड. पिठापुरमचं असं आहे, एक तर स्वामींनी बोलवलं की कधी जातो माणूस, पहिली गोष्ट.
हां, खरंय.
दुसरी गोष्ट, जी आपली पश्चिम किनारपट्टीचं टेम्परेचर आहे त्याच्याच आसपास जाणारं टेम्परेचर किंवा तसंच वातावरण हे पिठापूरला तुम्हाला सापडेल.
बरं, कोकणामध्ये आपल्याकडं जे वातावरण असतं साधारण, हां,
कोक जे रत्नागिरीत सापडेल, सिंधुदुर्गात असेल, मालवणला, गोव्याला, तेच तुम्हाला पिठापूरला असणार आहे.
वातावरण साधारण तसंच आहे.
साधारण सारखं, एक दोन डिग्री कमी जास्त.
पण पण मग कुरवपूरचा जो अनुभव अनुभव होता तुमचा, तर कुरवपूरचं
हां, कुरवपूरचा कुरवपूरचं असं आहे, ते कृष्णा नदीच्या ह्याच्यात आहे, कृष्णा नदीच्या मधोमध ते बेट आहे. तर पाणी जेव्हा असतं, पाणी साधारण ऑक्टोबरपासनं ऑक्टोबरपासनं पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला पाणी असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला बोटीतनं तुमचा प्रवास सुकर होतो, त्रास होत नाही. जर तुम्ही पंधरा फेब्रुवारीनंतर पंधरा जून काय अथवा जुलैपर्यंत जरी गेलात, दहा जुलै पंधरा जुलैपर्यंत नदीची पातळी किंवा धरणातनं सोडलेल्या पाण्याने पातळी वाढ्या वाढण्यासाठी, तर तुम्हाला त्या वेळेत नदी ही कोरड्या ह्याच्यातनं तुम्हाला पार करायला लागते. दगडदोंडे असतात, वाळू असते, त्यातनं तुम्हाला चालायची तयारी ठेवायची. आता तो नशिबाचा भाग आहे की त्यावेळी पाणी असेल तर तुम्ही बोटीतनं जाल, नाही तर चालायची तयारी आपल्याला ठेवायला लागेल. दुसरी गोष्ट पावसाळ्याचं, पावसाळ्यात सुद्धा असं आहे की नदीला तेव्हा कधी पाणी धरणातनं सोडतात ह्याची कल्पना आपल्याला अशी सांगता येत नाही. ती त्या त्या वेळेला तिथली स्थानिक माहिती आपल्याला गुगल मॅप्सवर किंवा तिथल्या स्थानिक यंत्रणेकडनं माहिती करावी, किंवा जे पिठा कुरवपूरचा आता आम्ही एक संपर्क क्रमांक तुम्हाला शेअर करणार आहोत त्याच्यामध्ये, ती व्यक्ती तिथेच असते, त्या कुरवपूरलाच ते स्थानिक असतात, ते महाराष्ट्रीयनच व्यक्ती आहे, पुण्यातलेच. तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली तर ते तुम्हाला त्या वेळेतली किंवा त्याच्या पंधरावड्यातली माहिती ते तुम्हाला जास्त अचूकपणे देऊ शकतील. प्रवास सुकर असेल तर पंधरा ऑक्टोबर ते पंधरा फेब्रुवारी हा आयडियल वेळ आहे.
फेब्रुवारी.
बाकीचं जर असेल तुम्हाला बाकीच्या वेळेत तर तुम्हाला जो संपर्क नंबर दिला आहे त्यांच्याकडनं तुम्हाला जर त्या वेळची अद्ययावत माहिती ते देऊ शकतील आपल्याला.
तर मंडळी, ही माहिती देण्याचा एक प्रयत्न केला आहे, आम्हाला जे अनुभव आलेत ते. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का काही प्रश्न असतील तर कृपया कमेंटमध्ये अवश्य आवर्जून विचारा. त्या संदर्भातली जी काही माहिती आम्हाला असेल ती आम्ही आपल्याला नक्की देऊ. Till then, stay happy, stay connected. Thank you, bye bye.